प्रभाग क्रमांक बत्तीस वारजे पॉप्युलर नगरमध्ये आता शिवणे परिसर जोडला असल्यामुळे या प्रभागातील राजकीय समीकरणं बदलली आहेत. मागील निवडणुकीत वारजे परिसरातील चारही नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले होते. पण आता राष्ट्रवादीतील फुटीमुळे शरद पवार आणि अजित पवार गट एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचा मतविभाजनातून भाजपला फायदा होईल का यावर सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रभागात ब्याऐंशी हजारांहून अधिक मतदार आहेत. जवळपास दहा हजार एस सी मतदारांमुळे एक जागा अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाली आहे. त्यामुळे इतर सर्व महिला इच्छुकांना सर्वसाधारण प्रवर्गात मोठी स्पर्धा करावी लागणार आहे. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात भाजप, काँग्रेस, मनसे, आम आदमी पार्टी, समाजवादी पक्ष तसेच इतर काही गटात अनेक इच्छुकांची नावं चर्चेत आहेत आणि तिकीट न मिळाल्यास पक्षांतर होण्याचीही शक्यता आहे. यावेळी घड्याळ, तुतारी, भाजप अशी तिरंगी लढत अपेक्षित आहे. प्रभागात पूर्वीच्या नगरसेवकांनी काही पायाभूत सुविधा आणि विकास कामं केली असली तरी निवडणुका न झाल्यामुळे सध्या प्रशासक राज्य असून नागरिकांच्या समस्या सोडविणारा लोकप्रतिनिधी अजून देखील नाहीये. वारजे एनडीए मुख्य रस्त्यावरची वाढती वाहतूक कोंडी, रस्त्यांची दुरवस्था, रखडलेले डीपी रस्ते, महामार्गालगतचा अपूर्ण सर्व्हिस रोड, अतिक्रमणे, स्वच्छतागृहांची कमतरता, पार्किंगची समस्या आणि कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होतोय. आंबेडकर चौक, गणपती माथा रस्त्याचे रुंदीकरणही रखडलेले असून नागरिक त्रस्त झाले आहेत. वाढत्या नागरीकरणासोबत विकास कामांना गती मिळेल का आणि कोणाला तिकीट मिळणार याबाबत प्रभागात मोठी उत्सुकता आहे. अशाच तुमच्या वेगवेगळ्या प्रभागांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत पाहत राहा NewsDotz.